आजच्या सभेसाठी उपस्थित असणारे आमच्या सर्व वेगवेगळ्या पक्षाचे पदाधिकारी, सगळेच मान्यवर आहेत. महेशराव आहे, मच्छिंद्र धुमाळ आहेत, सतीश दादा आहेत, वाकचौरे साहेब आहेत, हासे साहेब आहेत, गडाख साहेब आहेत, सगळेच मान्यवर नेते, कार्यकर्ते, न्यायाधी माझ्या ह्या बाजूला बसलेले आहेत. उपस्थित कळसगावचे ग्रामस्थ, मित्रांनो, बंधूंनो आणि भगिनी, गेले 3-4 दिवस आपल्या ह्या सर्व मित्र पक्षांच्या वतीने भाऊसाहेब वाकचौरे यांच्या प्रचारासाठी तुम्ही सर्वजण फिरताय. पहिले 2 दिवस मला आपल्या बरोबर येता आलं नाही. आज जरा सकाळचं जरा जवळ ठिकाण होतं आणि त्यामुळे ऍटलिस्ट आम्ही बरोबर आहोत हा संदेश राहावा आणि तुमच्या बरोबर तुमच्या प्रयत्नात आम्ही आहोत हे सांगावं यासाठी मी इथे आलेलो आहे. आपण जसं फिरताय तसं मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने स्वतंत्ररित्या सदाशिव साबळे, एकनाथ मेंगाळ, आपले नामदेव भांगरे वगैरे ही सगळी टीम पण फिरते आहे. आणि आमचे जे नेहमीची कामाची पद्धत आहे आंदोलन उभे करण्याची, त्या पद्धतीने आमचे एक 5-7 विभागामध्ये सुरुवातीला कार्यकर्त्यांना चॅनलाइज करण्याचं काम ते करतायत. आणि मला खात्री आहे की आपण जो हा सांघिक प्रयत्न सगळेजण करताय, विश्वास मला पक्का आहे की नक्कीच प्रचारामध्ये आता म्हणायला वाव आहे की इतरांपेक्षा आपण चांगली आघाडी घेतलेली आहे, आपण बरेच पुढे आहोत, हे नक्कीच याच्यावरून आपल्याला दिसतंय. एक चांगली गोष्ट आपल्यामध्ये अशी आहे की अत्यंत एकजूट आपल्या सगळ्यांमध्ये आहे. उमेदवार शिवसेनेचा आहे, स्वाभाविकरित्या त्यांचं काम सर्वांना सामावून घेण्याचं आहे. ते इतकं चांगलं करतायत. मला सकाळीच सगळ्यांचे फोन, महेशराव आहेत, मच्छिंद्रराव आहेत, तळपाडे साहेब आहेत, चला आपल्याला निघायचं आहे. आणि बाकी सहकारी मित्र जे आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसचे आहेत, काँग्रेसचे आहेत, आमचे सीपीआय आहे, सीपीएम आहे, सगळे एक जीवानं आपण सगळे काम करतोय. हा एकोपा सुद्धा मला आपल्या निवडणुकीत आपल्याला यश देणारा महत्वाचा दुवा वाटतो. याबद्दल मला आपल्या सर्वांचं कौतुक करायचंय. साधारणपणे आपण लोकांशी ज्यावेळी बोलतो त्यावेळेस आपल्या लक्षात येतं की समोरच्या उमेदवारापेक्षा नक्कीच आपल्या उमेदवाराच्या बद्दलची भावना लोकांची फार स्वागतार्ह अशा प्रकारची आहे. माणसात राहणार आहे, येतोय, भेटतोय, बोलतोय आणि त्यामुळे खूप पॉझिटिव्ह मुद्दे आपल्या सगळ्यांचे आहेत. एक चांगलं घवघवीत यश या सगळ्या पार्श्वभूमीवर आपल्याला मिळेल हा विश्वास मला वाटतोय. मोदींच्या बद्दल, सरकारांच्या बद्दल आपण सगळेजण बोललाय. फार वेळ आणि लांब भाषण मी करणार नाही. कळस गावामध्ये फक्त एकच उदाहरण देऊन मला खाली बसायचंय. मित्रांनो, परवा दिवशीची गोष्ट आहे. परवा दिवशी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी एक ट्विट केलं. त्यांनी सांगितलं की आता कांद्याच्या निर्यातीसाठी मोदी साहेबांनी फार चांगला निर्णय घेतलाय.
99,150 टन कांदा हा आता आम्ही निर्यात करतोय आणि त्याबद्दल पंतप्रधान मोदी यांचं खूप खूप आभार. त्याच्यामुळे महाराष्ट्राचा शेतकरी आता सुखी होणार आणि सर्वात जास्त फायदा महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना होणार. साधारण 10-11 वाजता मला फोन यायला सुरुवात झाली मीडियामधून आणि तुमची काय प्रतिक्रिया आहे, मोदी साहेबांनी परवानगी दिली आहे. मी गाडीवर होतो, फार टॅली करणं शक्य नव्हतं, मी काय बोलायचं ती प्रतिक्रिया दिली. पण नंतर माझ्या मनात जरा शंका आली आणि मी जरा त्या बातमीची शहानिशा करण्यासाठी प्रयत्न सुरू केले. 2 दिवसापूर्वी गुजरातच्या पांढऱ्या कांद्याला याच नरेंद्र मोदी साहेबांनी निर्यातीला परवानगी दिलेली होती. आपल्या बाजारतळाच्या सभेमध्ये माननीय राऊत साहेबांनी सांगितलं की गुजरातच्या कांद्याला तुम्ही परवानगी देता, गुजरातचा कांदा हा तुमचा, गुजरातचा मतदार तुमचा, महाराष्ट्राच्या मतदारांनी आणि कांदा उत्पादकांनी तुमचं काय घोडं मारलंय. राऊत साहेबांची बातमी 100% होणार, महाराष्ट्रभर जाणार, ती तशी गेली. शेतकऱ्यांमधून पण उद्रेक उठला. मग आता सावरायला पाहिजे, कारण हा तुझा भाव आहे. महाराष्ट्राचे शेतकरी गेले 3 सीझन सातत्यानं मागणी करताय की कांद्याच्या निर्यातीला परवानगी द्या. तुम्ही महाराष्ट्राच्या कांद्याला निर्यातीची परवानगी देणार नाही, किंबहुना निर्यात बंदी लादणार. निर्यातीला जी लिमिटेड परवानगी दिली त्याच्यावर सुद्धा निर्यात कर असा वाढवणार की परवानगी आहे पण निर्यात करता येणार नाही आणि कांदा उत्पादकांची महाराष्ट्रात कोंडी करणार. आणि तुमच्या 21 जागा गुजरातमध्ये काही संकटात आल्या, त्या कांदा पट्ट्याला संरक्षण मिळावं म्हणून लगेच तिथल्या पांढऱ्या कांद्याला परवानगी देणार, हा दुजाभाव आहे. तुमचा कार्यक्रम या पार्श्वभूमीवर कांदा उत्पादक पट्ट्यात होणार हे त्यामुळे फिक्स झालेलं होतं. मग काय करायचं? भाजपची आणि RSS ची नेहमीची नीती राहिलेली आहे. त्यांचा असा समज आहे की ते जे बोलतील ते अंधभक्त मान्य करतात. मीडियाच्या माध्यमातून ते गावागावात जातं, लोक ते कम्पेअर करत नाही, खरं खोटं पाहत नाही, विश्वास टाकतात. ते म्हटले बहीण गाभण तर लगेच त्यांचे अंधभक्त म्हणतात 13वा महिना लागलेला आहे. ते जर म्हटले की बाबा चहा करायचा आहे, दूध पाहिजे, जरा बैल धुवू ना, तर त्यांचे समर्थक लगेच चऱ्या घेऊ घेऊ बैल धुवायला निघत्यात. हे त्यांना पक्की खात्री झालेली आहे आणि त्यामुळे आता कांद्याची निर्यात होणार असं त्यांचे प्रमुख देवेंद्र फडणवीसांनी सांगितल्यावर आपण ते तपासून पाहण्याची काही गरज नाही. ते छू म्हटलं की सगळे प्रवक्ते कामाला लागले. मी टीव्हीवर पाहत होतो, दरेकर साहेब काय, आमका साहेब काय, तमका साहेब काय, जोरात कुरले. ते म्हटले यासारखा निर्णयच झाला नाही. म्हटले कांद्याला आम्ही परवानगी दिली, आता घराघरावर कौल चढणार सोन्याचे, कांदा उत्पादक श्रीमंत होणार. आमचे ॲग्रोवनचे काही संपादक आहेत, पत्रकार आहेत, त्यांनी फोन केला, म्हणले डॉक्टर बात पाहिली का? म्हटलं पाहिली. म्हटलं जरा तपासून पहा. वेबसाईटवर आम्ही गेलो, मित्रांनो, ही जी काही कांद्याची परवानगी दिली असं देवेंद्र भाऊ सांगतोय, हे प्रवक्ते सांगतायत, ती कांद्याची परवानगी गुजरातच्या कांद्याच्या परवानगी दिल्यानंतर दिलेलीच नाही असं लक्षात आलेलं आहे. आम्ही आकडेवारीत काढले, 99,150 टन कांदा हा देवेंद्र भाऊ म्हणतो तुमची परवानगी दिली आहे. कांद्याची परवानगी ही कधी दिलेली आहे? वर्षभरापूर्वी आपण आंदोलन केली म्हणून जेव्हा जेव्हा कांद्याचे कोटे दिले त्या सगळ्या 4, 5, 6 वेळा कांद्याचे जे जे कोटे दिले त्याची सगळ्याची बांधणी बेरीज केली. म्हणजे 1 मार्चला 50 लाख टन कांदा बांगलादेशाला गेला, त्यानंतर 13 लाख गेला, 13,000 टन गेला, त्याच्यानंतर अजून 150 टन गेला, त्यानंतर मॉरिशसला गेला, त्यानंतर UAE ला गेला. असं या वर्षामध्ये जेव्हा जेव्हा कांद्याच्या परवानग्या दिल्या त्या सगळ्याची एक तक्ता केला वर्षभरापूर्वीपासूनचा, त्याची बेरीज केली, ती बेरीज कागदावर लिहिली आणि सांगितलं की बघा आम्ही आता तुम्हाला 99,150 टन कांद्याची निर्यात करतोय. बैल गाभण 13वा महिना, लगेच लागले कामाला प्रवक्ते, म्हटले बघा किती मोठं काम केलं. अरे शेतकऱ्याची पोरं शिकले, त्यांच्या आईबापांनी पोटाला चिमटा घेऊन त्यांना लिहायला वाचायला शिकवलंय. तुम्ही काही येण्यासारखं म्हणणार आणि आमचे येणं तुमच्या मागे पळत सुटणार. आपल्या तालुक्यातही आहे तसे काही, तो भाग नाही, परंतु सगळेच येणे नसतात, काही तपासून पाहतात. तपासून पाहिल्यावर लक्षात आलं देवेंद्र भाऊ खोटं बोलताय, भाजप खोटं बोलताय. आणि फक्त देवेंद्र भाऊचा आणि भाजपचा मुद्दा नाही, महाराष्ट्राचा मुद्दा नाही, केंद्र सरकारच्या मंत्रालयाने सुद्धा अशा प्रकारचं नोटिफिकेशन न काढता प्रेस स्टेटमेंट काढलं आणि सांगितलं आम्ही परवानगी दिलेली आहे म्हणून. मग काल जे सोडायला सुरुवात केली, आम्ही एकदा पेटलो, तुमच्या एखाद्या सभेला इथं कमी होतो त्यामुळे नाराज होऊ नका, पण काम सुरू आहे. मग आम्ही महाराष्ट्रातले जे काही 4-5 चौताळे बाकी शिल्लक राहिलेलो आहे, बाकी बऱ्याच लोकांची कापून त्यांची शेपट कापून टाकलेले आहेत वेगवेगळ्या ठिकाणी, शेतकरी नेत्यांचे पण कापलेले आहेत, थोडेच शिल्लक राहिलेले आहेत शेपटावाले, पण जेवढे राहिलेत आम्ही एकत्र आलो आणि सगळ्या प्रेस आणि जेवढे जेवढे साधन होते काल कुदवलंय. काल सगळे पेपर काढून बघा, लोकसत्तापासून सगळ्या पेपरामध्ये सांगितलं हे देवेंद्र फडणवीस आणि त्याच्या चमच्यांनी फसवणूक केलेली आहे, अशी नवी कांद्याची निर्यात झालेली नाही. आम्ही आकडा काढला, म्हणलं चला अजून पुढे जाऊ. जी परवानगी दिलेली आहे 99,150 ची परवानगी दिलेली आहे, निर्यात झालेली नाही, वर्षभरापूर्वीची आहे, किती झाली हे काढलं.
परवानगी दिली 99,150. किती कांदा निर्यात झाला? तो कांदा आहे 5,450 टन फक्त. 5,450 टन निर्यात झाला. मग कांदा तयार किती होतो? आकडे काढले पाहिजे ना, आकडे काढले पाहिजे. 12वी नापास नाही आपण, जरा वाचलं पाहिजे आपण कधी कधी. हा, महाराष्ट्रामध्ये या सीझन मध्ये कांदा तयार किती होणार आहे? 105 लाख टन. 105 लाख टन कांदा निर्माण होणार. यांनी परवानगी किती दिली वर्षभरात? 99,000. हिशोबापुरतं झाला 1 लाख. कांदा तयार होणार 105 लाख टन एका सीझन मध्ये. यांनी वर्षभरात कांदा निर्यातीला परवानगी दिली फक्त 1 लाखाची. किती द्यायला पाहिजे? आतापर्यंतचे ॲव्हरेज आहे किमान 15 ते 20 लाख टन कांदा हा बाहेर पाठवला तर 200 ते 400 रुपये भावाला फरक पडतो. आता देवेंद्र भाऊ, तू जर म्हणतो एवढ्यानी जर सोन्याचे कौल घरावर येणार तर काय म्हणावं? मित्रांनो, शेतकरी मित्रांनी जरा हे समजून घेतलं पाहिजे. मच्छिंद्र भाऊ, आपल्यातले पण काही येडे लय भारी इतके शब्द लावून फिरत आहेत. परवा दिवशी आपल्या सभांमध्ये, विरोधकांच्या सभांमध्ये केवढं कौतुक. एक दुग्ध विकास मंत्री साहेब आहेत, त्यांच्याबद्दल व्यक्तिगत मला काय बोलायचं नाही. ते परवा दिवशी इथं आलेले मोठमोठ्या भाषण करून गेले. हा, त्यांनी एक पत्रक काढलं, ते पत्रक मी फिरवलं सगळीकडे. नेहे पाटील ते म्हटले आता दुधाला आम्ही अनुदान दिलेलं आहे. दुधाला काय दिलंय? अनुदान. आणि पत्रक आहे माझ्याकडे, पोस्ट, मी ते रिपोर्ट केलं. आचारसंहिता भंगाच्या बाबत पण त्याच्या बाबत कारवाई करा म्हणून सांगितलं. दुग्ध विकास मंत्र्यांनी लिहिलं की 5 रुपये आम्ही आता शेतकऱ्यांना देणार, मार्च अखेरपर्यंत अनुदान वर्ग होणार. आणि त्याच्यामुळे अधिकृत सांगतोय, छापलंय, फोटो सहित छापलंय, अधिकृत सांगतो, त्याच्यामुळे दूध उत्पादक शेतकरी श्रीमंत होणार. अशा प्रकारचं सुजय विखेंच्या प्रचार मोहिमेचं पत्रक सगळ्या मतदारसंघावर फिरवलं जात आहे. दूध उत्पादक भावांनो, काय परिस्थिती आहे तुमची? झालंय का आपल्यात कोणी श्रीमंत? आणि 5 रुपयात श्रीमंत जर होत असेल तर मग आपल्याला काय पाहिजे होते अजून? बरं, ते तरी मिळालेत का? आज 35 रुपयावरून भाव आलाय 25 रुपयावर. बोलण्यासारखं खूप आहे, सांगण्यासारखं पण खूप आहे, परंतु एकच लक्षात घेतलं पाहिजे, शेतकऱ्यांच्या बाबत अत्यंत लबाड कारभार जर कोणत्या पक्षाचा असेल तर तो भारतीय जनता पक्षाचा आहे. आणि भारतीय जनता पक्षाची जे जे वकिली करतायत ते शेतकऱ्यांना मातीत घालणारे आहेत. आणि म्हणून लक्षात घ्या, निवडणुका निवडणुकीच्या जागेवर होतील, परंतु जर हे पाप तुम्ही केलं परत त्याच मोदीला, त्याच भाजपला सत्तेवर आणण्याचं, तर शेतकरी बापाशी आणि आईशी तुम्ही गद्दारी करताय. ही बाब जरा शेतकरी पोरांनी समजून घेतली पाहिजे. अरे अर्धी चपटी मिळाली, एक गळ्यात घालायला पटकुरं मिळालं की बोंबलट सुटत आणि लागत आहेत मोदी मोदी करायला.
परंतु तुमच्या मोदीनं तुमच्या बापाची आणि आईची काय अवस्था केली आणि काय जिरवली आहे ते जरा वळून एकदा बघा. तो कांदा उत्पादक, तो दूध उत्पादक, त्याचे काय हाल आहे ते एकदा जरा बघा. आणि आईच्या पोटी बापाच्या पोटी जन्म घेतला असेल तर ते भाजपचे पटकुरे फेकून द्या आणि या लढाईमध्ये सामील व्हा. ही विनंती आणि आव्हान मी आपल्या सगळ्यांना करतोय. मित्रांनो, आपण आपली लढाई लढणार आहे. मला खात्री आहे भाऊसाहेब वाकचौरे मशाल चिन्ह आहे, नक्की निवडून येतील. आपल्या रणांगणातली लढाई आपण नक्की जिंकणार आहोत. मला ही खात्री आहे महाराष्ट्रामध्ये पण गडख साहेब त्यांना फारसा वाव राहिलेला नाही. जे वातावरण उठलंय गावागावातून, त्यांना काही पण बोलू द्या आणि किती पैसे आणू द्या, पण लोकांनी पक्क ठरवलं की ह्यावेळी परत मोदी नावाचा प्रश्न नाही. ते म्हणतात मोदी किती पार, 400 पार. शेतकरी म्हणतायत मोदी तडीपार. दुसरं काहीच वाक्य आज लोकांच्या मनामध्ये नाहीये. या लढाईमध्ये आपण सामील व्हावी विनंती मी आपल्या सगळ्यांना करतोय. पूर्ण ताकदीने लढूया. अधिक अधिक मताधिक्य मशाल चिन्हावर आपल्याला द्यायचं आहे. भाऊसाहेब वाकचौरे यांना निवडून द्यायचं आहे. आपण ते द्याल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. तुमच्या सर्वांबरोबर पाठिंबा व्यक्त करतो. धन्यवाद. लाल सलाम, इन्कलाब जिंदाबाद.